नमस्कार, आज मी माझ्या आश्चर्यकारक सशाबद्दल बोलणार आहे. माझ्या मित्राचे नाव बनी. तो फक्त पाळीव प्राणी नाही, तो माझा आनंदाचा गुच्छ आहे. त्याच्या मऊ पांढऱ्या फर आणि लुकलुकणाऱ्या डोळ्याने तो आजपर्यंतचा सर्वात गोंडस ससा आहे. आणि जेव्हा जेव्हा तो अंगणात फिरतो, त्याच्या चकचकीत नाक आणि कानांनी सर्व काही शोधून काढू शकतो. मला बनीसह वेळ घालवायला आवडते. आम्ही रोज सकाळी एकत्र घरामागील अंगणात जातो. आम्ही लपून छपून खेळतो आणि आराम करण्यासाठी सर्वात आरामदायक ठिकाण शोधतो. मला बनीची काळजी घेणे खूप आवडते. आणि त्याच्याबद्दल एक गमतीदार गोष्ट म्हणजे जेव्हा तो उत्सुक असतो तेव्हा तो त्याचे नाक हलवतो आणि त्याच्याकडे एक खास कोपराही आहे, जिथे त्याला थोडा वेळ हवा असेल तेव्हा तो लपतो. आणि मी त्याला त्याचे आवडते पदार्थ द्यायला विसरत नाही. एके दिवशी त्याला माझी शाळेची बॅग पाहिजे दिसली, तो लगेच आत आला. मला वाटलं त्याला माझ्यासोबत शाळेत जायचं असेल. असेच एका उन्हाळ्याच्या सुट्टी दिवशी तो माझ्या खोलीत डोकावण्यात यशस्वी झाला आणि त्याला कागदाचा स्टॅक सापडला. आम्ही थोडीशी गडबड केली, पण ती आमच्या आत्तापर्यंतची सर्वात मजेदार होती आणि त्याच्यासोबतच माझ्या आवडत्या आठवणींपैकी ती एक आहे. माझा पाळीव प्राणी म्हणून बनी असणे म्हणजे नेहमी ऐकणारा आणि आनंद देणारा एक केसाळ मित्र असण्यासारखे आहे. बनी फक्त पाळीव प्राणी नाही, तो आमच्या कुटुंबाचा एक भाग आहे. त्यांनी माझ्या जीवनात खूप आनंद आणलाय. माझ्या आवडत्या पाळीव सशाबद्दल माझी ही कथा ऐकण्याबद्दल धन्यवाद.